नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही त्या ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की आज आपल्याला ओपनिंग गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं आणि आप-, आपल्याला आता पाठ झालं असेल की गॅप अप ओपनिंग नंतर सत्तर ते ऐंशी टक्के वेळा आपल्याला असं बघायला मिळतं की आपल्याला एकदा सेलिंग बघायला मिळतं. तुम्ही इथे बघितलं असेल तर थोडंसं वर जाण्याचा प्रयत्न झाला आणि त्यानंतर एक सेलिंग आलं आणि गॅप अप ओपनिंग नंतर येणारं जे सेलिंग असतं त्यामध्ये साठ ते सत्तर टक्के वेळा आपल्याला असाही देखील अनुभव आहे की आदल्या दिवशीचं क्लोजिंग ज्या एरियामध्ये झालेलं असतं त्या एरियामध्ये आपल्याला सपोर्ट घेतला जातो. तर त्यामुळे त्याच पद्धतीनं आज सुद्धा आपल्याला अगदी स्टिरिओटाईप, अ, मार्केटची मुवमेंट बघायला मिळाली. ओपनिंग नंतर खाली आलं, ह्या आदल्या दिवशीचं म्हणजे कालच्या क्लोजिंग जवळ सपोर्ट घेतला आणि तिथून आपल्याला एक बाउन्स बघायला मिळाला आणि हा बाउन्स जो होता हा अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला बघायला मिळाला. वरच्या बाजूला आपण ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून काल दिलेली होती, साधारणपणे तुम्हाला आठवत असेल तर शेहेचाळीस हजार सातशेच्या आसपास ती लेवल होती. तर त्यामुळे शेहेचाळीस हजार सातशेच्या आसपास आपल्याला हाय बनवल्यानंतर एकदा प्रॉफिट बुकिंग बघायला मिळालं. तर अशा पद्धतीनं आपल्याला आजच्या दिवसामध्ये ओपनिंग नंतर पहिलं सेलिंग, त्यानंतर पुन्हा एकदा तेजी आणि शेवटी पुन्हा एकदा थोडंसं प्रॉफिट बुकिंग अशा पद्धतीनं आपल्याला आजचा बँक निफ्टीचं, अ, जे मुवमेंट होती ती बघता येईल. आता ह्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी झाली आहे की आपल्याला कालपर्यंत असं लक्षात येत होतं की शेहेचाळीस हजार पाचशेची जी लेवल आहे ही आपल्याला ब्रेक होऊन त्याच्यावर टिकणं अवघड जात होतं. तुम्ही कालपर्यंत बघितलं तर एकदाच ब्रेकआउट आला होता, त्यानंतर आपण शेहेचाळीस हजार पाचशेच्या वर टिकत नव्हतो. आज आपण एक गोष्ट चांगली काय केली की शेहेचाळीस हजार पाचशेची लेवल ब्रेकआउट केली आहे आणि वरच्या बाजूला टिकतोय. खाली आलं म्हणजे शेवटच्या क्षणी आपण जर बघितलं तर आपल्याला इथे प्रॉफिट बुकिंग आलं होतं, पण आता शेहेचाळीस हजार पाचशे जी इथे असताना रेझिस्टन्सची काम करत होती लेवल, ती लेवल आता इथे सपोर्टचं काम करताना अगदी थोड्या वेळासाठी का असेना दिसायला लागली आहे. आणि शेहेचाळीस हजार पाचशेच्या वर आपल्याला आलेलं जे क्लोजिंग आहे हे आपल्याला निश्चितच चांगलं क्लोजिंग आहे. आता उद्या काय होऊ शकतं ते आपण बघणार आहोत. आता मी त्याच्यासाठी काय केलंय, आजचा जो हाय होता ही मी वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे. शेहेचाळीस हजार सातशे सतराच्या आसपास लेवल आहे, आपण शेहेचाळीस हजार सातशेची लेवल आहे असं समजणार आहे. खालच्या बाजूला काय झालं तर एकदा शेहेचाळीस हजार सातशेला टच झाल्यानंतर जे सेलिंग आलं आणि त्या स्विंगमध्ये आपल्याला जो लो बनला तो आपण खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेला आहे. आणि हा कुठे आहे तर शेहेचाळीस हजार चारशे पन्नासच्या जवळ आहे. त्यामुळे खाली शेहेचाळीस हजार चारशे पन्नास वर शेहेचाळीस हजार सातशे अशा दोन इम्पॉर्टंट लेवल आपल्याला आता मिळालेल्या आहेत. आता ह्या दोन लेवलमध्ये अडीचशे पेक्षा जास्तचा जर डिफरन्स असेल तर आपण काय करतो, एक सेंटर लाईन काढतो. आणि ही सेंटर लाईन कुठे आलेली आहे तर ती शेहेचाळीस हजार पाचशे शहाऐंशीच्या जवळपास आलेली आहे. तर आता क्लोजिंग जे आहे ते त्याच्या खाली झालेलं आहे, म्हणजे आपण आत्ता ह्या एरियामध्ये क्लोजिंग आपल्याला मिळालेलं आहे. काय होऊ शकतं जर ह्या एरियामध्येच ओपनिंग झालं आणि ही सेंटर लेवल जी आहे ही तोडून पुन्हा आपण वर जायला लागलो. आता ही सेंटर लेवल कुठे आहे तर शेहेचाळीस हजार पाचशे पंच्याऐंशी शहाऐंशीच्या आसपास आहे. जर म्हणजे थोडक्यात आपल्याला असं समजूया की शेहेचाळीस हजार सहाशेच्या जवळ आहे, कारण बँक निफ्टीसाठी दहा पंधरा पॉईंट म्हणजे काहीच असत नाही. तर त्याच्यामुळे जर समजा इथून खाली ओपन झालं आणि पुन्हा एकदा शेहेचाळीस हजार सहाशेची लेवल आपण ब्रेक केली तर काय होऊ शकतं, पुन्हा एकदा आपली वाटचाल शेहेचाळीस हजार सातशेच्या दिशेनं जाऊ शकते. आज बघितलं आपण तीन चार वेळा आपण प्रयत्न केला की शेहेचाळीस हजार सातशेची लेवल ब्रेक करायचा, तो झाला नाही, ब्रेक झालं नाही. त्यामुळे उद्या जर आपल्याला पुन्हा इथे ओपन होऊन वर जात असू आपण तर मग काय होऊ शकतं, इथनं ब्रेकआउट येण्याची शक्यता निर्माण होईल. मग अशा वेळेला वरच्या बाजूला आपल्याला टार्गेट काय मिळू शकतात तर शेहेचाळीस हजार सातशेच्या वर जर टिकत असेल तर मग शेहेचाळीस हजार आठशे, शेहेचाळीस हजार नऊशे आणि सत्तेचाळीस हजार अशी टार्गेट आपल्याला येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळू शकतात. आज निफ्टीनं जर बघितलं तर नवीन हाय आपल्याला बनवलेला दिसतोय, पण बँक निफ्टी मात्र अजून थोडंसं खाली आहे, तर बँक निफ्टीला अजून वर जायला संधी आहे. तर कदाचित जर उद्या आपण इथनं वर जात असू तर ह्या पद्धतीनं आपल्याला मुवमेंट बघायला मिळेल. जर समजा इथेच ओपन झालं आणि खाली येत असू आणि पुन्हा शेहेचाळीस हजार पाचशेचा जो आपल्याला आज सपोर्ट झालेला आहे ती लेवल जर आज तोडली तर काय होऊ शकतं, तर आपल्याला इथे जो अनुभव आला तोच अनुभव आपल्याला पुन्हा बघायला मिळू शकतो. इथे काय अनुभव येत होता, आपण शेहेचाळीस हजार पाचशेला जात होतो, रेझिस्टन्स घेत होतो, जात होतो, परत खाली येत होतो. अशा पद्धतीनं आपल्याला कायम इथे जो रेझिस्टन्स फेस करायला लागत होता तोच मग आता इथनं खाली आलं तर मग ह्या वेळेला आपण पुन्हा ह्या लेवलपर्यंत खाली येऊ शकतो. आणि ही लेवल कोणती आहे, शेहेचाळीस हजार तीनशेची आहे. त्यामुळे शेहेचाळीस हजार चारशे पन्नासच्या खाली आल्यानंतर पहिलं टार्गेट आपल्यासाठी काय असणार, शेहेचाळीस हजार तीनशे पन्नास, दुसरं असणार शेहेचाळीस हजार दोनशे पन्नास आणि तिसरं आणि शेवटचं असणार शेहेचाळीस हजार एकशे पन्नास. मात्र त्याच्यासाठी इथे ओपन होऊन खाली येणं आवश्यक आहे. जर समजा गॅप अप ओपन झालं तर आपल्याला काय होऊ शकतं, गॅप अप ओपन झालं तर मग आपल्याला पुन्हा एकदा शेहेचाळीस हजार सातशे ब्रेक करणं थोडंसं सोपं पडणार आहे. सध्या मार्केटमध्ये आपण जर ट्रेंड बघितला तर बुलिश आहे. पूर्वी तेजी झालेली होती आणि त्यानंतर आपण दोन दिवस ह्या एरियामध्ये अडकलेलो होतो. आता त्याचं ब्रेकआउट दिलंय, तर त्याच्यामुळे काय होणार, ब्रेकआउट दिलं, लेवल टेस्ट करायला खाली आलं आणि जर समजा पुन्हा वर गेलं तर आपल्याला एक प्रॉपर पद्धतीनं प्राइस ऍक्शन बघायला मिळू शकते. तर गॅप अप ओपन झालं तरी देखील आपल्याला त्यानंतर तेजी होण्याची शक्यताच जास्त दिसते. फक्त एकच शक्यता अशी आहे की जर उद्या गॅप डाऊन ओपन झालं आणि शेहेचाळीस हजार पाचशेच्या खाली ओपन झालं तर मात्र काय होऊ शकतं, मग मात्र आपल्याला सेलिंग होताना बघायला मिळू शकतं. आणि आपल्याला काळजी कुठे घ्यायची आहे, जर ही लेवल ब्रेक झाली तर, म्हणजे शेहेचाळीस हजार तीनशेच्या खाली, कारण आपण दोन दिवस इथे सपोर्ट घेतलाय, ही लेवल सुद्धा जर ब्रेक होत असेल तर मात्र आपल्याला मग सावध व्हायचं आहे आणि मग शेहेचाळीस हजारच्या दिशेनं वाटचाल बँक निफ्टीची होऊ शकते. तर ह्या पद्धतीनं आपण आता बँक निफ्टीच्या दोन्ही बाजूनं जर मुवमेंट होणार असतील तर कोणत्या इम्पॉर्टंट लेवल आहेत, काय झालं तर काय होऊ शकतं, हे आपण अतिशय सविस्तर बघितलेलं आहे. आता आपण पुढे जाऊया आणि उद्या ज्या इंडेक्समध्ये एक्सपायरी असणार आहे त्या इंडेक्सचं आपण आता थोडंसं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्या इंडेक्सचं नाव आहे फिन निफ्टी. फिन निफ्टीमध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर मागच्या दोन तीन दिवसापासून चांगली तेजी होती आहे आणि तेजी आपल्याला अशाच पद्धतीनं दिसणार. तेजी आपल्याला खूप फास्ट होताना दिसणार नाही, लहान लहान कॅन्डल बनणार, थोडंसं वर जाणार, थोडं खाली येणार, परत वर जाणार, परत ह्या पद्धतीचीच मुवमेंट तुम्हाला इथे बघायला मिळणार. तर तुम्ही इथे बघू शकता की अशा पद्धतीनं आपण हळूहळू वरच्या दिशेनं फिन निफ्टीमध्ये जाताना बघायला मिळतंय. आता मी फिन निफ्टीचा जो चार्ट घेतलाय त्याच्यामध्ये आपल्याला इम्पॉर्टंट लेवल कोणत्या बनवल्या आहेत, तर इम्पॉर्टंट लेवल आपल्याला दिसेल आजचा आपला जो डे हाय होता ती इम्पॉर्टंट लेवल वरच्या बाजूची म्हणून घेतली आहे. ही लेवल कोणती आहे तर वीस हजार सहाशे अकराची आहे. आपण वीस हजार सहाशेची ती लेवल आहे असं समजून विश्लेषण करणार आहोत. खाली येत असताना आपल्याला हे जे शेवटी प्रॉफिट बुकिंग आलं, हे प्रॉफिट बुकिंग आल्यानंतर जिथे स्विंग लो बनून वर जायला लागलं तो स्विंग लो आता आपल्यासाठी महत्वाचा असणार. ही लेवल कोणती आहे, वीस हजार पाचशे एकवीसची आहे. ही आपण वीस हजार पाचशे पंचवीसची लेवल आहे असं समजणार. तर खाली वीस हजार पाचशे पंचवीस वर वीस हजार सहाशे अशा दोन इम्पॉर्टंट लेवल आपल्याला फिन निफ्टीमध्ये मिळालेल्या आहेत. आता काय होईल, जर समजा इथे फ्लॅट ओपन झालं आणि वर जायला लागलं तर आपल्याला अशी शक्यता आहे, आज जर तुम्ही बघितलं तर वीस हजार सहाशेची लेवल आपण ब्रेक करायचा अनेकदा प्रयत्न केला आणि हे तुमच्या लक्षात येईल की शेवटी खूप वेळा प्रयत्न केला, झालं नाही म्हणून हे आपल्याला इथे प्रॉफिट बुकिंग बघायला मिळालं. उद्या जर पुन्हा परत फ्लॅट ओपन होऊन वर जात असेल तर उद्या कदाचित तो ती लेवल ब्रेक होऊ शकते आणि वीस हजार सहाशेच्या वर टिकत असेल तर वीस हजार सहाशे पन्नास, वीस हजार सातशे आणि वीस हजार सातशे पन्नास अशा तीन लेवल आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. हे झालं वरच्या बाजूनं जर ब्रेकआउट येत असेल तर. आता जर समजा फ्लॅट ओपन झालं, इथेच ओपन झालं आणि इथून खाली जात असेल आणि वीस हजार पाचशे पंचवीसच्या खाली, आपण असं समजूया की वीस हजार पाचशेच्या खाली टिकत असेल तर मग काय होऊ शकतं, मग आपल्याला थोडंसं सेलिंग बघायला मिळू शकतं आणि अशा वेळेला वीस हजार चारशे पंच्याहत्तर, वीस हजार चारशे पंचवीस आणि वीस हजार तीनशे पंच्याहत्तर अशी तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं सुद्धा बघायला मिळू शकतात. तर हे झालं फिन निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाणार आहोत आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत ह्या दोन इंडेक्समध्ये मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवणार आहे आणि त्याच्यावरच्या इम्पॉर्टंट लेवल ज्या मी काढलेल्या आहेत. तुम्ही काय करू शकता, ह्याच पद्धतीनं आता मी दोन इंडेक्सचं ज्या पद्धतीनं विश्लेषण सांगितलं त्याच पद्धतीनं विश्लेषण ह्याही इंडेक्सचं करू शकता. या इंडेक्सचं नाव आहे निफ्टी आणि निफ्टीच्या इम्पॉर्टंट लेवल्स आणि टार्गेट लेवल्स दोन्ही बाजूच्या तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत. तुम्हाला जर निफ्टीमध्ये विश्लेषण करायचं असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता आणि त्यानुसार मग तुम्ही तुमच्या चार्टवर ह्या लेवल काढून उद्या कशा प्रकारे आपल्याला याच्यामध्ये मुवमेंट होते हे बघू शकता. आता आपण पुढे जाऊया आणि आपला शेवटचा जो इंडेक्स आहे त्याचा मी चार्ट तुम्हाला दाखवतोय. त्याचं नाव आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट. तर निफ्टी मिड कॅप सिलेक्ट मध्ये सुद्धा आपल्याला इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल इथे आता दिसत आहेत. तुम्ही काय करू शकता, याचं सुद्धा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि ह्यानुसार तुम्ही विश्लेषण करू शकता. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाणार आहोत आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी मी पुन्हा एकदा तुम्हाला चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम आहे ही डेली टाइम फ्रेम करायची आहे. झूम लेवल थोडं ऍडजस्ट करून घेतोय आणि त्यानंतर मी तुम्हाला आज मी तुमच्यासाठी जे इम्पॉर्टंट स्टॉक काढलेले आहेत तर ते स्टॉक मी तुम्हाला दाखवायला सुरुवात करतोय. तर ते आपण एकत्र करूया. सगळ्यात पहिला स्टॉक जो मी तुमच्यासाठी काढलाय त्या स्टॉकचं नाव आहे व्होल्टास. व्होल्टासमध्ये काय झालंय बघा, व्होल्टासमध्ये तुमच्या असं लक्षात येईल की पूर्वी एक आपल्याला इथे हाय बनलेला होता. ही लेवल जर बघितलीत तर तुम्हाला इथे हाय बनलेला होता. इथून इथपर्यंत गेलं, थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं, त्यानंतर काय झालं, आपण ब्रेकआउट द्यायचा प्रयत्न केला. ब्रेकआउट नंतर काय होतं आपल्याला माहिती आहे, लेवल टेस्ट करायला खाली येतं आणि पुन्हा आपण वर जातोय. आता हे सगळं होत असताना आपल्याला दोन इम्पॉर्टंट लेवल मिळाले. एक लेवल मी इथे काढली आहे बघा, ही लेवल आता सपोर्ट म्हणून काम करते, पूर्वी ती रेझिस्टन्स म्हणून काम करत होती. आणि वरची एक लेवल आहे, ही लेवल आता रेझिस्टन्स म्हणून काम करते.
काय होतं जेव्हा वरच्या बाजूला असं एखाद्या स्टॉकमध्ये सलग चार पाच दिवस मार्केटमध्ये आपल्याला तीच रेंज पकडून जर किंमत राहत असेल तर ह्याचा अर्थ काय होतोय, ह्याचा अर्थ ॲक्युमुलेशन होतंय. लोक हळूहळू हळूहळू आपल्याला लक्षात न येता तो स्टॉक खरेदी करतायत आणि मग अशा वेळेला काय होऊ शकतं, अकराशेच्या वर जर ही इथनं आपल्याला ब्रेकआउट आला तर एक चांगला ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळू शकतो आणि मग अगदी अकराशे पन्नास बाराशे रुपयापर्यंत सुद्धा हा स्टॉक मग वर जाऊ शकतो. अर्थात हे काही उद्याच्या उद्या किंवा एक दोन दिवसात एखाद्या आठवड्यात होणार नाही, हळूहळू होईल. पण आता आपल्याला इथनं ब्रेकआउटची परिस्थिती निर्माण झालेली आहे. ब्रेकआउटला हा स्टॉक आलेला आहे. ब्रेकआउटला जेव्हा एखादा स्टॉक येतो दोन शक्यता असतात, एक ब्रेकआउट होईल, त्यानंतर एक हाय बनवेल आणि एकदा लेवल टेस्ट करायला खाली येईल, परत वर जाईल. ही आपल्याला माहिती आहे की बऱ्याच वेळेला आपल्याला अशा पद्धतीनं मुवमेंट बघायला मिळते. ही झाली पहिली मुवमेंट. दुसरी मुवमेंट काय होईल, ब्रेकआउट फेल्युअर होईल आणि आपल्याला हा जो सपोर्ट आहे हा आपण ब्रेक करू. अशा वेळेला आपल्याला फास्ट खालच्या दिशेनं सुद्धा मुवमेंट बघायला मिळू शकते. त्यामुळे अतिशय इंटरेस्टिंग लेवलला हा स्टॉक आलेला आहे. तुम्ही पुढचे काही दिवस जर या स्टॉकवर लक्ष ठेवलं तर तुम्हाला मी जे सांगितलंय ह्यापैकी एक गोष्ट अगदी प्रॉमिनंटली घडताना दिसू शकेल. पुढचा जो स्टॉक आहे त्या स्टॉकचं नाव आहे सिप्ला लिमिटेड. सिप्ला लिमिटेडमध्ये सुद्धा तुम्ही जर बघितलं तर सेम तशाच पद्धतीनं आपल्याला घटना घडलेली दिसतेय. आपल्याला पूर्वी एक हाय बनला होता, त्यानंतर तो ब्रेकआउट करण्याचा प्रयत्न झाला, ब्रेकआउट झाला, बराच काळ तिथे राहिलं आणि आता आपल्याला एक रेंज बनलेली होती आणि त्यातनं आता ब्रेकआउट आलेला आहे इथे. आपण मगाशी वोल्टासमध्ये बघितलं तिथे ब्रेकआउटला आलेला होता स्टॉक, इथे ब्रेकआउट आलाय. आता काय होईल, कदाचित एक हाय बनवेल, लेवल टेस्ट करायला खाली येईल आणि मग परत वर जाईल, असं आपल्याला होण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. किंवा दुसरी शक्यता सांगितली तसं ब्रेकआउट फेल होईल आणि आपल्याला मग ही जी लेवल आहे चौदाशे पंचवीस आहे त्याच्या खाली जर क्लोजिंग आलं तर मग फास्ट सेलिंग सुद्धा बघायला मिळू शकतं. त्यामुळे ब्रेकआउट किंवा ब्रेकआउट फेल्युअर असे दोन पैकी एक कुठला तरी मोठी मुवमेंट आपल्याला आता इथे कॅप्चर करायची आहे. तर त्याच्यामुळे लक्ष ठेवून राहा कशा पद्धतीनं ह्या दोन्ही स्टॉकमध्ये मुवमेंट होते. तिसरा माझ्या आवडीचा आणि माझ्या Portfolio मध्ये असणारा स्टॉक आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आता एक ब्रेकआउटची शक्यता निर्माण झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता की दहाशे एक हजार चाळीसच्या आसपास इथे हाय बनवलेला होता. दुसऱ्या दिवशी ओपनिंग वर झालं, क्लोजिंग खाली आलं, त्यामुळे मी ग्रीन कॅन्डलचा हायच इथे मार्क केलाय. त्यानंतर इथे सुद्धा एकदा असं झालं की एक हजार साठच्या आसपास एक हजार अठ्ठावन्न वगैरेला आपण हाय बनवला, पुन्हा खाली आलो. म्हणजे इथे आपल्याला एकदा रेजिस्टन्स फेस झाला, त्यानंतर तुम्हाला लक्षात येईल इथे एकदा रेजिस्टन्स फेस झाला, इथे एकदा रेजिस्टन्स फेस झाला आणि आज अखेर एक हजार चाळीसच्या वर I C I C I बँकेनं क्लोजिंग दिलेलं आहे. उद्या काय होऊ शकतं, म्हणजे आपल्या एका दृष्टीने बघायला गेलं तर काय दिसतंय, ब्रेकआउट आलेला आहे. ब्रेकआउट आला तर काय होऊ शकतं, एक हाय बनेल, पुन्हा आपण लेवल टेस्ट करायला खाली येऊ शकतो आणि मग इथनं ब्रेकआउट कंटिन्यू होऊ शकतो. तर ह्या तिन्ही स्टॉकमध्ये मी तुम्हाला आता ब्रेकआउट ब्रेकआउटला आलेले किंवा ब्रेकआउट दिलेले असे स्टॉक दाखवतोय. दोन्ही शक्यता लक्षात घ्या, ब्रेकआउट सस्टेन होईल किंवा ब्रेकआउट फेल्युअर होईल आणि दोन्ही केसमध्ये एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. पुढचे काही दिवस ह्या तिन्ही स्टॉकवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. आत्ताच्या स्टॉकचं नाव आहे I C I C I bank limited. आता आपण पुढे जाऊया आणि पुढचा स्टॉक बघूया. हा स्टॉक आहे कोल इंडियाचा. आतापर्यंतचे तीन स्टॉक ही मी तेजीचं चित्र दिसतंय म्हणून मी दाखवले. आत्ताचा स्टॉक दाखवतोय हा मंदीचं चित्र दिसतंय म्हणून दाखवतोय. याचं कारण असं आहे बघा की इथे काय झालं होतं, इथे एक हाय बनला होता, त्यानंतर आपण खाली आलो, ब्रेकआउट दिला असं वाटलं, परत आपण खाली लेवल टेस्ट करायला खाली आलो. पण आता ही लेवल टेस्ट करायला आपण इतकं खाली आलोय की हा जो लो बनला होता आणि हा जो हाय बनलाय ह्या दोघांचं जी फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे ती साधारणपणे चारशे अठ्ठावन्न चारशे एकोणसाठच्या आसपास आहे. म्हणजे तुम्ही हा लो मोजा, हा हाय मोजा आणि ह्या दोघांच्या मधोमध एक रेषा काढलीत किंवा तुम्ही इथे फिब रिट्रेसमेंटचं टूल आहे ते जर वापरलं तर लक्षात येईल चारशे अठ्ठावन्न चारशे एकोणसाठच्या आसपास कुठेतरी इथे ती सेंटर लाईन येते. उद्या जर आता आपण काय करू, थोडंसं आणखीन त्याला कुशन ठेवू आणि हा जर लो उद्या ब्रेक झाला आणि ह्याच्या खाली टिकत असेल तर मग काय होऊ शकतं, एक फास्ट सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं आणि हा जो लो बनलेला होता हा लो पुन्हा एकदा येणाऱ्या काळामध्ये टेस्ट केला जाऊ शकतो. आता उद्या जर असं होणार नसेल, हे फक्त लेवल टेस्ट करायला खाली आलं असेल तर इथे गॅप अप ओपन होईल आणि पुन्हा ही लेवल ब्रेक होऊन आपल्याला वर जाताना दिसेल. अशा वेळेला आपला हा जो हाय बनलाय हे आपल्यासाठी मग टार्गेट असेल. तर इथे सुद्धा दोन्ही गोष्टी होऊ शकतात, पण वरचे तीन जे स्टॉक होते हे तेजीच्या दृष्टीने दाखवले होते, हा आपल्याला थोडासा मंदीच्या दृष्टीने स्टॉक बघतोय. अर्थात काहीही होऊ शकतं, त्यामुळे दोन्ही बाजूंना आपल्याला त्याच्यामध्ये विचार करायचा आहे. मात्र हे चारही स्टॉक एका इंटरेस्टिंग स्टेजला आलेले आहेत आणि ज्याचा तुम्ही जर अभ्यास केलात तर येणाऱ्या काळामध्ये मार्केटचं काम कसं चालतं हे तुम्हाला चांगल्या पद्धतीनं लक्षात येईल. तर हे झालं आजचं विश्लेषण, ज्याच्यामध्ये आपण इंडेक्स आणि स्टॉकचं विश्लेषण केलं. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल तर तुम्ही या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.